अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, गेली अनेक दिवसांपासून अनेक जुन्या नवीन हस्तींशी आपण चर्चा करत असतो. आज अशीच एक जुनी आणि महान हस्ती आपल्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहोत. खरं तर श्रीगोंदा म्हटलं की डांगे हे नाव आवर्जून घेण्यात येतं, कारण अनेक जुन्या जाणत्या आणि मोठ्या हस्तींबरोबर त्यांचा सहवास आलेला आहे. मग ते राजकारण असो, सांस्कृतिक विषय असो किंवा सामाजिक असो किंवा वकिलीचा विषय असो, प्रत्येक ठिकाणी त्यांनी हिरारीनं काम केलेलं आहे. अशीच व्यक्ती आज आपल्या बरोबर आहे. चला तर मग आपण त्यांच्यावर गप्पा मारूयात. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, खरं तर तुमचं गाव वडाळी आहे, त्या ठिकाणं आपण शाळा शिकला, तिथून आपण श्रीगोंद्याला आलात. आत्तापर्यंत जो आपला प्रवास आहे, खरं तर त्यामध्ये खूप स्थित्यंतर आली, अनेक गोष्टी घडल्या ज्या आजही अनेकांच्या आणि तुमच्या स्मरणात आहेत. तर त्याबद्दल काही ठराविक गोष्टी किंवा आपला जो गतकाळ आहे तो आपण सांगा.
वडाळीच्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत माझं शिक्षण झालं. नंतर श्रीगोंद्याला रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे विद्यालयात माझं शिक्षण झालं. ते करीत असताना मला असं मार्गदर्शन मिळालं की तुम्ही ॲग्रिकल्चरला गेलं तर अत्यंत चांगलं होईल. म्हणून मी पुण्याला कृषी महाविद्यालयात बी एस सी ॲग्रीकरता दाखल झालो. खरं म्हणजे माझं जीवनच चळवळीतून निर्माण झाल्यामुळं मी पुण्याला गेल्यानंतर अभ्यास करत होतोच, पण ते करत असताना विद्यार्थी चळवळीकडं माझं पहिल्यांदा लक्ष गेलं. त्याचं कारण असं आहे की त्या काळचे शेतीमंत्री अण्णासाहेब शिंदे यांच्या मुलाला कृषी विद्यापीठात ज्यावेळी वशिलाने म्हणजे फोनवर निंबाळकरांच्या फोनवरून प्रवेश देण्यात आला. त्यावेळेला मी पुण्याच्या कृषी महाविद्यालयाच्या कृती समितीचा अध्यक्ष होतो आणि मग आमची सगळ्या पदाधिकाऱ्यांची डॉक्टर कुमार सप्तर्षीच्या उपस्थितीत बैठक झाली आणि निर्णय असा केला की जर असंच वशिलाबाजीनी काही लोकांना प्रवेश मिळत असेल तर मेरिटच्या मुलांनी जायचं कुठं, सर्वसामान्य मुलांनी जायचं कुठं. मग आम्ही <clears throat> कृषी विद्यापीठात खूप मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या काळात शेती मंत्री म्हणून पी के सावंत होते, वसंतराव नाईक त्यावर मुख्यमंत्री होते. वसंतराव नाईकांनी <clears throat> वसंतराव नाईकांनी पी के सावंत साहेबांना सांगितलं की ग्रामीण भागातली मुलं ह्या जर चळवळीत पडली तर आपल्या सरकारचं काय होणार, तर तुम्ही लक्ष द्यावं. म्हणून वसंतराव नाईकांच्या सांगण्यावरून पी के सावंत मला भेटायला आले, बाळासाहेब विखे पाटलांना घेऊन आले. मी बाळासाहेबांना सांगितलं, मी काही माझ्या मनाने आंदोलन करत नाही, हे आंदोलन सर्वव्यापी आहे, माझ्या एकट्याचंच आंदोलन नाही. काही निर्णय जर करायचा असला तर मला सर्वांना विचारावं लागेल. माझ्या बरोबर जे काम करतात, माझ्यावर जे विश्वास ठेवतात त्यांना मला विचारल्याशिवाय मला काही निर्णय करता येणार नाही, असं स्पष्टपणे बैठकीत सांगितल्यानंतर त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि त्या चर्चेत असं ठरलं की ज्या ज्या चुका सरकारकडून झालेल्या आहेत त्या चुका एक राजकारण आणि समाजकारण आणि सत्ता म्हणून सरकार काही जाहीरपणे मानणार नाही, पण आम्ही तुम्हाला शब्द देतो की ज्या चुका झालेल्या त्या आम्हाला तत्वतः मान्य आहेत आणि ते मान्य करत असताना तुमच्या ज्या तुमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला गती देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आम्ही तुमच्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्लेले आहेत, बरेच दिवस काम केलेले आहे, तुम्ही ऐकावं. आणि म्हणून मी पी के सावंत साहेबांच्या सांगण्यावरून त्यांना सांगितलं की आम्ही जेव्हा निर्णय घेतला की आंदोलन आता मागं घ्यायचं, आता आमच्या ओल्ड कोर्समध्ये सत्तर मुलं होती आणि नवीन कोर्स जो होता त्यात पाचशे मुलं होती आणि डॉक्टर कुमार सप्तर्षी ते तरुणांचं आंदोलन पेटलं पाहिजे या मुद्द्यावर त्याच्या डोक्यात चांगलं एकमत होतं. आणि मग त्यांनी आम्ही ज्यावेळेला आंदोलन मागं घ्यायचा निकाल करणार होतो त्याच वेळेला तो विद्यार्थ्यात विद्यार्थ्यात आला आणि त्यांनी स्पष्टपणे विद्यार्थ्यांना जाहीरपणे सांगितलं की आमचे एक एक जाधव म्हणून होते, उदयसिंग जाधव परिंचेचे, आणि मी, आम्ही ते नेते होतो. ते त्यांनी सांगितलं की सुभाष डांगेला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करणार आहेत आणि त्या जाधवला परिंच्याचं विधानसभेचं तिकीट देणार आहेत. त्यामुळे ते आता आपल्याबरोबर नाहीत हे सांगून सुद्धा पुष्कळ मुलांना फितवण्याचं काम झालं. आम्ही खरं म्हणजे जे नेते मंडळी होतो, जुन्या कोर्समध्ये होतो, जुन्या ओल्ड कोर्समध्ये, आणि नवीन मग नवीन कोर्सचे मुलं आमच्या विरुद्धच गेली. आमच्या विरुद्ध गेल्यानंतर मी त्यांच्या पुढे बोललो, म्हणून माझं तुम्ही ऐकून घ्या. ती जाधव आणि जाधव अत्यंत हुशार मुलगा होता की आम्ही जर चुकीचं वागलो तर तुम्ही एक समजून घ्या की सरकारने जर माघार घेतली नाही तर तो आमचा पराभव असेल. पण सरकार मागं घेणार आहे, पण आंदोलनाच्या काळात मागं घ्या घ्या घेण्याबद्दल सरकारचं दुमत आहे. आणि मग तिथं कुमार सप्तर्षीच्या झाल भाषणाने त्याला वाटलं आता आंदोलन संपतंय. ते धुळ्याला होते, ताबडतोब तिथं आले, भाषण मुलांना नवीन कोर्सच्या पोरांना जमवलं आणि आंदोलन प्रखर करण्याचा निर्णय केला. दुर्दैवानं सुदैवानं म्हणा, दुसऱ्या दिवशी सरकारनं आमच्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य करायचा निर्णय केला. आणि मग तीच मुलं आमच्या विरोधात जी गेली होती त्यांनीच आम्हाला खांद्यावर घेऊन कॉलेजमध्ये मिरवणूक काढली आणि कुमार सप्तर्षीला गेट आउट केलं. आणि त्यामुळं ते आंदोलन आम्ही यशस्वी करू शकलो. आंदोलन करत असताना विद्यार्थ्यांनी जे सहकार्य केलं, पण आम्ही काय होतं त्या ओल्ड कोर्स, आम्ही ओल्ड कोर्सची शेवटची बॅच होती आमची, तरी पण आमच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर सगळे आमच्याबरोबर आली आणि आम्हाला त्या आंदोलनात यश मिळालं.
ते जे आंदोलन आपण केलं त्याचा उपयोग भविष्यकाळामध्ये आपल्याला झाला.
भविष्यकाळ सगळ्यांनाच झाला, माझ्या जीवनात झाला. आणि जे ज्या मुलांवर अन्याय झाला होता, ज्यांना चिठ्ठ्यावर चिठ्ठ्या कोण देणार नव्हते, आमदार नव्हते, अशा मुलांना प्रवेश मिळत नव्हता, तर अनेक मुलांना प्रवेश मिळायला सुरुवात झाली. मी मेरिट सुरू झालं. आमच्या त्या आंदोलनाने कृषी विद्यापीठात शिक्षणाकरता मेरिट सुरू झालं. तो फायदाच आहे फार मोठा की सर्वसामान्य माणसाला जर कोणाची ओळख नसेल, आमदार खासदार त्याचं नसेल, तर त्याला प्रवेश कसला, अशी ती परिस्थिती होती.
मग आता आपण बी एस सीचं शिक्षण घेतलं, मग मात्र आपण लॉकडे कसं काय वळालात?
आता खरं म्हणजे मला समज समाजकारणाची ओढ होती. बी एस सी ॲग्री मी झाल्यानंतर मला शेती अधिकाऱ्याची धुळ्याला घरी ऑर्डर आली होती. आज मी महाराष्ट्राचा शेती अधिकारी असतो, पण मला एक माझं अंग होतं की माझी मानसिकता होती की सर्वसामान्य सेवा करायची, म्हणून मी ते पद काही म्हणजे धुळ्याला मला जी ऑर्डर आहे मी नाकारली आणि समाजकारण सुरू केलं.
नाही, मग तुम्ही समाजकारण सुरू करत असताना आपलं लग्न कधी झालं?
समाजकारण सुरू केल्यानंतर तीन दोन तीन वर्षात लग्न झालं.
आणि मग लॉ आपण लग्न झाल्यानंतर केलं की अगोदर?
बायकोच्या आग्रहाने केलं. बायकोने आग्रह केला की तुम्ही आता तुमचं बंद केले शिक्षण, पण शिका. आणि मग मी मंडळीच्या आग्रहास्तव एल एल बी झालो.
खरं तर समाजामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याचदा महिला वर्ग जो आहे तो उद्योग व्यवसायात नवऱ्याला, भावाला, इतरांना जाऊ पाहतो, परंतु तुमचं उलटं झालं, तुम्हाला शिक्षणाकडे वळवलं. नेमकं त्याचं कारण काय होतं?
नाही, आमचा उद्योग व्यवसाय करण्यासारखी कुठलीच परिस्थिती नव्हती. म्हणजे एखाद्या उद्योगात पडायचं आणि त्यात उद्योग आपण यश मिळायची काही परिस्थिती नव्हती. शिक्षणात थोडीशी बुद्धिमत्ता बरी आहे असं आमच्या बायकोला वाटत होतं, म्हणून मला तिकडे त्यांनी तुम्ही शिक्षणच करा आणि नोकरीचं नाही जमलं तर व्यवसाय करता येईल, पुढं काही करता येईल अशा दृष्टीने त्यांनी सांगितलं. मी काही पुढे व्यवसाय केला नाही, राज समाजकारणातच पडलो. समाजकारणात जायचं म्हणजे पैसे लागतात, आपल्याकडे काय ते नव्हते. तरी पण काळाच्या प्रवासात जे जे होईल ते ते पाहू. आणि खरं म्हणजे समाजकारणात राजकारणात गॉडफादर आहोत. आणि माझं सुदैव असं होतं की मला माझ्या इतका चांगला गॉडफादर कोणाला मिळालाच असेल असं नाही.
तेच तेच तुमचे गॉडफादर कोण कोण आहेत जरा प्रेक्षकांना जाण्याची इच्छा आहे की तुमच्या आयुष्यामध्ये आले गॉडफादर आहेत, त्याच्यामुळं तुम्ही राजकारणामध्ये खूप सक्रिय झालात आणि यशही मिळवलं.
माझे खरं म्हणजे माझे गॉ गॉडफादर म्हणजे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील. बाळासाहेब विखे पाटलांनी माझ्या खूप प्रेम म्हणजे पुत्रवत प्रेम केलं, जसं मी त्या त्यांचा मानसपुत्र आहे म्हणून असं प्रेम केलं. आणि त्या काळात देशाच्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा संचालक म्हणून माझी नियुक्ती केली त्यांनी, की ज्याचे प्रत्येक महिन्याला दिल्लीला बैठक असायची, आम्हाला प्रवास विमानाने होता. त्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या मोठी सगळ्यात मोठी इन्शुरन्स कंपनी की ज्याच्या जगात एकशे चाळीस ठिकाणी शाखा आहेत, अशा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या संचालकपदी त्यांनी मला निवड केली. त्यांचं प्रेमच होतं माझ्यावर, त्यामुळे त्यांनी केलं मला संचालक. आणि मग मी त्याच्या दोन चार सब कमिटीवर पण होतो, कारण ते फार चौकस होते. शिक्षण जरी त्यांचं मॅट्रिक असलं पण ते अभ्यासू होते. ते हा तिथं गेला आहे, नेमकं काम काय करतो, मग त्यांनी चौकशी केली. ज्या सब कमिटी आहेत, सब कमिटीवर जो काय जाणार नाही त्याचं तो काय काम करीत नाही असं व्हायचं. पण मी दोन तीन सब कमिटीवर होतो, त्यामुळे त्यांना बरं वाटलं की हा काहीतरी अभ्यास करून करतोय.
खरं तर आम्हाला असं समजलं की श्रीगोंदा तालुक्यामध्ये प्रथमतः इंदिरा गांधींना आपण आणलं.
हो,
कसं काय तुम्हाला शक्य झालंय?
कारण म्हणजे जिल्ह्यात समाजकारण करताना मी बाळासाहेब विखेंच्या जवळ होतो आणि बाळासाहेब विखेंच्याकडे मी इच्छा व्यक्त केली की आमच्या तालुक्यात इंदिराजी आल्या तर इंदिराजी आल्या तर तुमचं आमचं वजन वाढायला मदत होईल. आणि मग बाळासाहेबांनी आम्हाला इंदिरा गांधीकडे घेऊन गेले. इंदिरा गांधीबरोबरची आमची चर्चा घडवली आणि मग त्यांचा दौरा आयोजित केला.
इंदिरा गांधींसारखे जे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत, असे कोणते कोणते आहेत यांच्या सहवासात आपल्याला जाण्याची संधी भेटली?
इंदिरा गांधी, शंकररावजी चव्हाण, शिवराज पाटील का का काकोरकर, अशोक पाटील, बाळासाहेब विखे पाटील इत्यादी.
आता हे सगळं करत असताना स्थानिक तालुक्याचं जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण सक्रिय होता. मग इथं मग कुकडी सहकारी कारखाना असेल त्या ठिकाणी आपण संचालक राहिलात, तर काय सांगाल तालुक्याच्या राजकारणामध्ये आपण खरं यशस्वी झालात, काय सांगाल?
कुकडी सहकारी साखर कारखाना जर मी त्या ठिकाणी नसतो तर त्याचं अस्तित्व तुम्हाला आज ते अस्तित्व आज तर दिसतच नाही, पण त्या काळात कुकडी सहकारी साखर कारखान्यावर पन्नास कोटी रुपयाचं कर्ज होतं आणि त्यावेळेला बाळासाहेब विखे पाटील अर्थराज्यमंत्री होते. हे अर्थराज्यमंत्री असताना कुंडलिकराव जगताप माझे अत्यंत जवळचे मित्र होते. ते माझ्याकडे आले.
हा, मगाशी मला तेच म्हणायचं, जी अशी नावं आहेत तालुक्यातली जिल्ह्यातली त्याच्यात ते एक नाव असलं पाहिजे. अजून अजून कोणती नाव आहे त्याच्यामध्ये?
शिवाजीराव पाचपुते, कुंडलिकराव जगताप, मल्हारराव घोडके. मल्हारराव घोडके समाज कल्याण कमिटीचे चेअरमन होते आणि ते सुद्धा विखे पाटलांचे अत्यंत जवळचे कार्यकर्ते होते. D M Bhalerao, D M Bhalerao कार्यकर्ते म्हणून सर्वश्रुत होते. कुकडी कारखाना अत्यंत अडचणीत आला. कुंडलिकराव माझ्याकडे आले, मला म्हणले आज राज्यमंत्र्यांनी मदत केली नाही तर कारखाना आपला संपून जाईल. मग आम्ही दोघं दिल्लीला गेलो साहेबांकडं. साहेब त्यावेळेला कुठेतरी परदेशात गेले होते. आम्ही तिथं सात दिवस थांबलो. कुंडलिकरावचा चुलत भाऊ पंधरकर आणि मी आणि आणि मग आल्यानंतर साहेबांशी बोललो, अशी अशी परिस्थिती आहे. तर म्हणजे साहेबांना कुंडलिकचा तसा राग होता, पण मी सांगितलं साहेब तुमचा राग जाऊ द्या, कारण त्यांचं म्हणणं असं होतं यशवंतराव गडाखला तो मदत करत होता, यशवंतराव गडाख साहेबांचं काही बरं नव्हतं. पण मी म्हटलं साहेब आमचा कारखान्याचा प्रश्न आहे. आणि मग साहेबांनी मदत करायचा निर्णय घेतला आणि ताबडतोब अर्थ खात्याच्या सचिवाला फोन केला. मग आम्ही त्यांना भेटायला गेलो. तिथं गेल्यानंतर पुढे यांच्या रांगा होत्या.
शिव राजारामबापू पाटील शेळी मंडळी, पण आमची चिठ्ठी गेली आम्हाला पहिल्यांदा बोलवलं. आणि मग आम्ही आमची सगळ्या अडचणी सांगितल्या. त्या सचिवांनी सात फा सात जणांना बोलवलं, सगळ्या पाणी यांचं काम ताबडतोब करून द्या म्हणून सांगितलं. म्हणजे त्यांनी सांगितलं त्या सात सात सचिवांनी, कारखाना खूप अडचणीत आहे, क्या करेंगे साहब? तो वो उसको मालूम है, बड़े साहब ने उनको भेज दिया है, वो काम होना मागता है. मग त्यांनी सांगितलं, आम्ही कुंडलिकाने मी गेस्ट हाऊसवर म्हणजे आम्ही बाहेर जेवायला जातो म्हटलं, त्यांनी आम्हाला ते ताबडतोब गेस्ट हाऊसमध्ये जेवायला पाठवलं आणि तीन तासाच्या आत सगळा निर्णय करून आम्हाला परत पाठवलं. म्हणजे अर्थ खात्याचं जे कर्ज होतं ते कर्ज सरकारने टप्प्याटप्प्याने द्यावा असं त्यांनी निर्णय केला आणि आम्ही चांगलं यश घेऊन परत आलो. आणि कुकडी कारखाना परत, पण आज परिस्थिती अवघड आहे कुकडीची.
आता खरं तर बाळासाहेब विखे असतील किंवा राधाकृष्ण विखे असतील, आता सुजयदादा असतील, जेव्हा जेव्हा श्रीगोंद्याला येतात तेव्हा आवर्जून आपल्याला भेटायला येतात, तर ते अजून नातं त्यांनी कसं काय सांभाळले?
शंभर. आता ते कसं आहे, मोठे विखे साहेब मी मोठेच होते आणि त्यांना जे शिक्षण प्रशिक्षण म्हणजे सुजय झालं, राधाकृष्ण झालं, त्यांच्या अंडर त्यांनी काम केलं. शालिनीताई शालिनीताईचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत, त्यामुळं त्यांनी आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे, कारण घरची माणसं आहेत असं ते आम्हाला मानतात. त्यामुळं श्रीगोंद्यात आलं तर राधाकृष्ण परवा कुठल्या तरी मिटिंगला आली होती, माझ्याकडे येऊन गेले ते. म्हणजे पाळतात पथ्य राजकीय कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं, कारण शेवटी मान मोठा माणूस आला की तर ताकद मिळतेच ना. योग्य डांगे दादाकडे जाऊन भेटली अशी चर्चा होतीच ना, ते येऊन गेलीत माझ्याकडं. आणि सुजय तर काय, सुजय तर याच्यासारखा जे फोन केलं तर कोणतंही काम ताबडतोब करून टाकतो.
एक आम्हाला समजलेला अनुभव असा आहे की खरं तर आपण मोठ्या माणसांची तर कामं केलीच केली, परंतु अगदी सर्वसामान्यातल्या सामान्य व्यक्तीची कामं केली. एकदा आपण घरामध्ये असताना असाच आपल्याला फोन आला की एक आदिवासी समाजाचा मुलगा, त्याच्यावर केस होणार होती. आपल्याला समजलं, आपण पोलीस स्टेशनला गेलात आणि तो विषय आपण मार्गी लावला. काय सांगाल?
मिलिंद चव्हाण हा आमचा जवळच्या कार्यकर्त्याचा मुलगा होता आणि त्याचा दारूचा धंदा होता त्याच्या वडिलाचा, आणि दारूची धाड पडली त्याच्यावर. आता धाड पडल्यानंतर त्या मिलिंदला सुद्धा न्यायला आले लागले पोलीस. मी मला कळलं, मी लुंगवर गेलो, पोलिसांना सांगितलं की त्याच्या वडिलांना न्यायमध्ये मी तुम्हाला काय म्हणणार नाही, पण ह्या मुलाचं करिअर तुम्ही नेण्यामुळे बिघडणार आहे, कृपा करा त्याला तुम्ही नेऊ नका. का त्याचा काय दोष आहे, बाबा धंदा त्याच्या बापाने केला. आणि मग त्याला त्या मिलिंदला त्यांनी सोड सोडून दिलं.
तुम्हाला त्याच माहिती होतं का की मिलिंद आता परीक्षा देतोय, उद्या पोलीस होणार आहे, माहिती होतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के. तो फौजदार होणार हे माहीत होतं ना मला, तो मिलिंद फौजदार होणार हे मला माहीत होतं ना. त्यामुळेच मी तिथं पोलीस पोलिसांना सांगितलं, त्यांच्या डी एस पींना फोन केला, म्हणलं साहेब त्याच्या वडिलाचा दारू धंदा आहे, या मुलाचा काय दोष. मी तिथं लुंगवर गेलो पळत आणि त्याला रिलीज करायला सांगितलं. आज तो फौ आज मिलिंद फौजदार म्हणून नाही, त्याच्या मला नेहमीच फोन येतात, तो काय मला विसरला नाही. म्हणजे तो फौजदार झाला नाही ना, तो आता डी वाय एस पी झाला आहे, मागासवर्गीय असल्यामुळं पारधी समाज असतो, आता डी वाय एस पी मला तो कोकणात आहे कुठेतरी
हां दादा, एक खरं तर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या तशा त्यागही आपल्या आयुष्यात आलेला आहे. असा कोणता त्याग आहे की जो अगदी तुमच्या समोर आलेला असताना तुम्ही तो नाकारला, काय सांगाल?
ना. निवडणुकीत मला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला तिकीट मिळालं होतं
कशाच तिकीट होतं ते?
विधानसभेचं. शंकरराव चव्हाण यांनी सांगितलं कामाला लागा, पण नंतर राजकीय उलटापलटीमुळं तेव्हा म्हणजे त्या त्यावेळी मी माझं तिकीट गेलं. कारण कारण काय, मला तिकीट मिळू नये असं या तालु या तालुक्याची सत्ता आमदार आज बबनराव त्यांना सुद्धा वाटत होतं, कारण मी त्या त्यांचा पराभव फक्त मीच करू शकत होतो. अशी पर मी काय फार मोठा कार्यकर्ता नव्हतो, पण सर्वसामान्य लोकात राहायची सवय असल्यामुळं एक चांगली ही ही होती. त्यामुळं म्हणजे माझ्या उमेदवारी मला मिळू नये म्हणून काही मंडळी पाण्यात देव टाकून बसली होती. मला जर उमेदवारी मिळाली तर आपलं आयुष्य संपून जाईल.
दादा, खरं तर तुमच्यासारखा माणूस आम्ही आता अनेक जण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये माणसं पाहतो की स्वतःला मोठं करण्यासाठी त्यांनी आयुष्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी केल्या. खरं तर तुम्ही शैक्षणिक एखादी संस्था काढू शकत होता, आणखी कुठले ना कुठले व्यवसाय आपण करू शकत होता, परंतु आपण कुठली संस्था आणली नाही, काही नाही.
नाही, खरं म्हणजे माझ्या जीवनात मी पैशावर कधीच प्रेम केलं नाही. मी माणसावर प्रेम केलं, माणसाच्या शक्तीवर प्रेम केलं, आणि पैशावर प्रेम केलं असतं मी संस्था काढली असती. कारण आज अशी परिस्थिती जर तुम्ही पाहिली की संस्थाचालक काय करतात, कोट्यावधी रुपये कमवतात.
शिक्षणासारखं एक चांगलं हत्यार बरोबर घेऊन पैसे कमावायचे जर धंदे कोणी करीत असेल ते बरोबर होणार नाही. आणि म्हणून मला म्हणत होते बरेच लोक की तुम्ही एखादी शिक्षण संस्था काढा, पण मी म्हणलं शिक्षण संस्था काढली की पैसा आला आणि मग घोटाळा होईल सगळा, त्यामुळे आपलं चारित्र्य कलंकित होईल, त्यामुळे त्या भानगडीत मी काही पडलो नाही.
खरं तर तुमचा तो जो कालखंड आहे, ह्या कालखंडामध्ये शिवाजी बापूही आपल्या बरोबर होते, त्यांच्याबरोबर एखादा अनुभव सांगता येईल का आपल्याला?
शिवाजीराव नागवडे तसे कष्टाळू आणि प्रामाणिक कार्यकर्ते, ते त्यांच्यात एक गुण आहे आणि तुम्हाला सांगितलंच पाहिजे की ते काही कोणा आकस करत नव्हते. आता तिकीट मागणं त्यांचं काम होतं, त्यांना आमदार व्हायचं होतं, त्यामुळे त्यांनी म्हणजे आमच्यासारख्याला काही त्रास हवा असं कधी वागले नाहीत. सरळ मार्गी राजकारण करणारा एक तत्वशील माणूस होता शिवाजीराव नागवडे आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दल वाईट सांगण्यासारखं काहीच नाही, कारण ते समाजाशी चांगलंच वागत होते.
आता आपण खरं तर या मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे आहोत. आत्ताची जी तरुण पिढी आहे, ह्या तरुण पिढीला आपण अनमोल सल्ला काय द्याल?
तरुण पिढीचं कसं झालंय बरं का, तरुण पिढी पुढारी व्हायला निघते पण अभ्यास अजिबात नाही. पांढरा शर्ट आणि त्याच्यावर नीर आणि टोपी असली की आपण पुढारी आहे, आणि पुढाऱ्याला सर्वसामान्याच्या हिताचं काम करावं लागतं हे त्यांच्या डोक्यातच नाही. त्यामुळं आता जे तरुण मंडळी आहेत त्यांना फक्त आपल्याला सत्ता कुठं मिळेल हे पाहण्याचं त्यांचं काम हे. त्यामुळं आजच्या तरुण पिढीने सर्वसामान्याची सेवा केल्यानंतर सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करावा असं माझं मला त्यांचं सांगणं आहे. कारण सत्ता हे काय सगळ्याच गोष्टीचं साधन नाही. सत्ता मिळाली पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, पण नाही मिळाली तरी नाराज न होता समाजाचं काम करीत राहणं हे सगळ्यात चांगलं.
तुम्हाला प्रश्न राजकीय आहे की आता भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्ली म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं म्हणजे देशाचे पंतप्रधान जे आहेत मोदी, अत्यंत कार्यक्षम माणूस आहे आणि जो पक्ष उभा त्याचा डोळा जो उभा राहिला आहे तो मोदींच्या मुळे राहिला आहे. कारण मोदींनी सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून बरंच काम केलं आहे आणि मोदीवर विश्वास ठेवून लोक त्या पक्षावर जात आहेत.
दादा, ह्या तुमच्या एकूण आयुष्यामध्ये अनेक राजकीय पदं आपल्याकडे आली, तर ती कोणती कोणती पदं आहेत की जी आपण उपभोगली?
मी प्रथमतः कुकडी कारखान्याचा व्हाईस चेअरमन होतो आणि नंतर जी भूविकास बँकेची निवडणूक आहे ही सर्वव्यापी निवडणूक आहे की भूविकास बँकेचे वडाळीत दहा मतं, श्रीगोंद्यात शंभर मतं, कोकणगावला पंचवीस मतं, म्हणजे जिल्ह्याच्या प्रत्येक गावात दहा दहा पाच पाच मतं असायची. आणि त्यावेळेला मी बाळासाहेब नलगे माझ्या विरुद्ध उभे होते. बाळासाहेब नलगे श्रीमंत माणूस होता, त्यांनी प्रत्येक मतदारांना हजार रुपये दिले, तरी लोकांनी मला निवडून दिलं. माझ्याकडे पैसे नसताना मला फिरायला सुद्धा गाडी नव्हती, मी अशी कधीतरी एखादी गाडी घेऊन फिरायचो. त्या लोकांनी मला निवडून दिलं, चाळीस मतांनी निवडून आलो मी. प्रत्येक गावात दहा, कधी वीस, कधी पंचवीस अशी मतं होती. त्यावेळी मी भूविकास बँकेला निवडून आलो.
हां.
मी जिल्हा काँग्रेसचा सरचिटणीस होतो आणि आम्ही जिल्ह्यात विखे पाटलांच्या माणसाने फॅसिझम विरुद्ध आघाडी तयार केली होती, त्या आघाडीचा मी अध्यक्ष सरचिटणीस होतो आणि काँग्रेसचा अध्यक्ष होतो. हा, विखेंच्या चुटणीवरून तालुक्याचा अध्यक्ष होतो मी. त्यांनीच नेमणूक केली माझी शिवसेनेत गेल्या ते गेल्यानंतर. आता त्यांचे खालचे कार्यकर्ते आपापच हे झाले ना. विखे हाच माझा पक्ष.
प्रेक्षक हो, खरं तर सुभाषदादा डांगे हे नाव चर्चेतलं खूप मोठं अध्यायाचं पान आहे. कितीही वाचत राहावं, थांबावं असं वाटत नाही, कारण उभं आयुष्य त्यांनी समाजासाठी वाहून घेतलं, ना स्वतःचा विचार केला ना आपल्या कुटुंबाचा विचार केला. मगाशी त्यांनी बोलल्याप्रमाणे खरं तर एखादी मोठी संस्था काढून धनाढ्य बनले असते, परंतु तसं न बनता समाजासाठी नेहमी वाहून घेऊन स्वतःचं आयुष्य त्यांनी पणाला लावलं. खरं तर गेली काही वर्षभरापासून त्यांचा अपघात झाला आणि तेव्हापासून घरामध्ये आहेत. खरं तर ह्या गोष्टी आपल्यापर्यंत आणण्याचं मुख्य उद्देश हाच आहे. ही जी जुनं जुनी जी पिकलेली पानं आहेत, त्यांनी जे उन्हाळे पावसाळे जे पाहिलेले आहेत आपल्यापर्यंत ते यावेत आणि आपलं आयुष्य हे सुखकर व्हावं हा मुख्य हेतू घेऊन खरं तर आप आज आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. दादा, आपलं खूप खूप धन्यवाद की आपण आमच्या दक्ष कट्ट्यावर आलात, मनसोक्त गप्पा मारल्या आणि प्रेक्षकांना आपली जी जुनी गतकाळ जो जो आहे तो आपण उलगडून दाखवला, याबद्दल दक्षच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद.
अत्यंत आभारी आहे, अत्यंत आभारी आहे.
हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे.